नमस्कार, मी Poonam, Poonam blouse cutting in Marathi या चॅनलवरती तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण सुंदर असे लटकन पाहणार आहोत. तर बघा, लटकन तयार करण्यासाठी येथे मी 4 इंच रुंदी आणि 4 इंच लांबी असलेल्या 3 तुकडे घेतलेले आहेत ब्लाऊज पिसाचे. त्यानंतर बघा, 4.5 इंच लांबी आणि 4.5 इंच रुंदी असलेलं एक कापड घेतलेलं आहे, चौकोन घेतलेला आहे. त्यानंतर बघा, हे जे 3 चौकोन घेतलेले आहेत आपण, त्याच्या अशा पद्धतीने आपल्याला घडी घालायची आहे. एकसारखं धरायचं आहे, कुठेही जास्त कमी धरायचं नाही या पद्धतीने. आणि बघा, अशा पद्धतीने त्याला टीप मारून घ्यायची आहे. तर बघा, सेम याच पद्धतीने आपण दुसरे सुद्धा चौकोन जे आहेत कापडाचे त्याची बघा अशा पद्धतीने घडी घालून घेणार आहोत. तर बघा, कुठेही एक्स्ट्राचं सुटायला नको, एकसारखं धरायचं आहे जेणेकरून त्याचा आकार व्यवस्थित येईल. तर या पद्धतीने बघा एकावर एक मांडायचं आहे आणि टिप मारून घ्यायची आहे. तर तिन्ही जे कापडाचे चौकोन आहेत त्यांना अशा पद्धतीने घडी घालून टिप मारून घ्यायची आहे बघा आपल्याला. हे बघा, या पद्धतीने आपण तिन्ही सुद्धा चौकोनाचे घडी घालून त्रिकोण तयार करून घेतलेले आहे बघा टिप मारून. त्यानंतर हे वेगळे वेगळे करून घेऊ. या पद्धतीने वेगवेगळे करून घ्यायचे आहेत. हे एक्स्ट्राचे कोणे जे आहेत ते आपण कट करून घेणार आहे बघा, या पद्धतीने कट करून घ्यायचे आहेत. आणि दोरे जरी निघाले असले तरी ते सुद्धा आपल्याला इथे कट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर बघा, हे अशा पद्धतीने ठेवायचं आहे, म्हणजे मधला जो त्रिकोण आहे त्याचा मध्य काढायचा आहे आणि त्याच्यावरती हे दोन त्रिकोण अशा पद्धतीने ठेवायचे आहेत. तर त्यानंतर बघा, इथे आता मी तुम्हाला टिप मारून दाखवते. तर बघा, या पद्धतीने टिप मारताना आपल्याला ते एकाखाली एक ठेवायचं आहे बघा या पद्धतीने. त्यानंतर हा त्रिकोण सुद्धा वरून ठेवायचा आहे या पद्धतीने आणि टिप मारून घ्यायचे आहे. म्हणजेच तिन्ही जे त्रिकोण आहेत ते आपल्याला जॉईन करून घ्यायचे आहेत. त्यानंतर बघा, अशा पद्धतीने सुई दोरा घ्यायचा आहे. जे ब्लाऊजचं कापडाचा कलर आहे त्याच कलरचा दोरा इथे वापरायचा आहे आणि अशा पद्धतीने बघा दोऱ्यामध्ये हे सगळं ओवून घ्यायचं आहे या पद्धतीने. अशा पद्धतीने दोऱ्यामध्ये पूर्ण ओवून घ्यायचं आहे बघा.
त्यानंतर आपल्याला हे ओवून झाल्यानंतर दोरा पूर्ण खेचून घ्यायचा आहे बघा, जास्त सुद्धा खेचायचा नाही. हे बघा या पद्धतीने जास्त सुद्धा खेचायचा नाही. आणि इथे बघा अशा पद्धतीने कडेला गाठण देऊन घ्यायची आहे या पद्धतीने. त्यानंतर हा दोरा कट करून घ्यायचा आहे आणि हे बघा हे एकसारखं करून घ्यायचं आहे, कुठे कमी जास्त झालेलं असतं ओढताना ते एकसारखं करून घ्यायचं आहे या पद्धतीने. त्यानंतर हे दोरे एक्स्ट्राचे कट करून घ्यायचे आहेत आपल्याला. त्यानंतर हे बघा 4.5 इंचाचा जो चौकोन आपण घेतलेला आहे तो अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती हे बरोबर मध्यभागी ठेवायचं आहे बघा या पद्धतीने. आणि खालच्या चौकोनला हे जोडून घ्यायचं आहे बघा या पद्धतीने. व्यवस्थित हे सगळं टिपेमध्ये आले पाहिजे, टिपेतून बाहेर निघालं पाहिजे नाही. तर अशा पद्धतीने टिप मारून घ्यायची आहे बघा. त्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित त्याच्यावरती ठेवायचं आहे बघा या पद्धतीने आणि त्याच्यावरून सुद्धा आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. तर बघा अर्धा इंच मार्जिन धरत टिप मारून घ्यायची आहे, जेणेकरून जेवढे एक्स्ट्राचं आहे तेवढं सगळं त्या टिप्यामध्ये गुतेल हे बघा या पद्धतीने. त्यानंतर हे अशा पद्धतीने उलगाडून घ्यायचं आहे आणि येथे बघा अशा पद्धतीने जुळवून धरायचं आहे आणि टिप मारून घ्यायची आहे. तर बघा एकसारखं जुळवून धरायचं आहे, कुठेही ढिल्लं राहता कामा नये किंवा चुन्या पडता कामा नये या पद्धतीने. त्यानंतर हे एक्स्ट्राचं जे आहे ते कट करून काढायचं आहे बघा. या साईडचं सुद्धा आपण कट करून घ्यायचं आहे. तर बघा इथे सुंदर असं लटकन आपलं तयार झालेलं आहे. याला आता आपल्याला नॉड लावून घ्यायची आहे. तर बघा नॉड सुद्धा एकदम कोण्यावरती आधी धरायची आहे आणि त्याला टिप मारायची आहे, जेणेकरून आपल्या लटकनला एकदम एक सुंदर असा कोना तयार होईल. आणि त्यानंतर हे बाकीचं जुळवून धरायचं आहे आपल्याला आणि टिप मारायची आहे. तर बघा दोन्ही साईडला एक लॉक करून घ्यायचं आहे. एक्स्ट्राचे धागे दोरे जर असतील ते कट करून घ्यायचे आहेत.
आणि इथे बघा आता आपलं सुंदर असं लटकन तयार झालेलं आहे. तर बघा अशा पद्धतीचं इथं लटकन हे तयार होत आहे. तर अगदी 5 मिनिटात सुंदर असं लटकन इथे तयार झालेलं आहे. तर याच पद्धतीने मी दुसरं सुद्धा तयार करून घेतलेलं आहे. जर तुम्हाला आवडलं असेल latkan design तर एक लाईक नक्की करा. कशा पद्धतीने दिसत आहे ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा.